नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी आता महत्त्वाची बातमी ती म्हणजे आता आज Yellow अलर्ट हे देण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, आता या ठिकाणी आता मुसळधार पावसासह गारपिटीची सुद्धा या ठिकाणी आता शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी कोणते जिल्हे आहेत आणि कोणत्या ठिकाणी या ठिकाणी आता Yellow अलर्ट हा देण्यात आलेला आहे, तर त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला जे सुद्धा नवनवीन अपडेट येतील ती तुम्हाला लवकरात लवकर आपल्या चॅनल बघायला मिळेल. तर मित्रांनो, राज्यात मे महिन्यात अवकाळी पाऊस आणि गारपिटीचे संकट आता या ठिकाणी देण्यात आलेले आहे. तर मागील आठवड्यात राज्यातील अनेक भागात अवकाळी पाऊससुद्धा हा झालेला आहे. तर आता पुन्हा अवकाळी पावसाचा अंदाजसुद्धा आता या ठिकाणी हवामान विभागाने व्यक्त केलेला आहे. तर मित्रांनो, राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये 7, 8, 9 आणि हे जे 3 दिवस आहेत 7, 8, 9 मे, तर या 3 दिवसात जोरदार पावसाचा आणि खूपच म्हणजे प्रमाणात वादळी वाऱ्यासह या ठिकाणी पावसाचा अंदाज या ठिकाणी वर्तवण्यात आलेला आहे. तर 7, 8, 9 हे 7, 8, 9 मे रोजी या ठिकाणी जोरदार पावसाचा हवामान विभागाने या ठिकाणी अंदाज हा देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आता महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये 7, 8, 9 मे रोजी जोरदार पावसाचा सुद्धा अंदाज या ठिकाणी हवामान विभागाने दिलेला आहे. तर राज्यात पुढील 48 तासात सर्वत्र वादळी वाऱ्यासह गारपीट होण्याची शक्यता सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर आता या ठिकाणी पुणे आणि आजूबाजूच्या परिसरात सुद्धा पुढील 4 ते 5 दिवसात सोसाट्याचा वारा वाहण्याची शक्यता पुणे विभागाने या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्याशिवायच कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा यामध्ये सुद्धा 5 ते 7 दिवस खूप प्रमाणात पावसाची सुद्धा या ठिकाणी शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. त्याचनंतर मध्य महाराष्ट्रात सुद्धा मध्य महाराष्ट्र, मराठवाडा या ठिकाणी सुद्धा पावसाचा इशारा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. राज्यात आणि विशेष करून विदर्भात गेल्या 2 दिवसापासून सातत्याने गारपीट सुरू आहे. आता येत्या 24 तासात विदर्भासह मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात सुद्धा काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा इशारा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, मुंबईच्या कुलाबा येथील प्रादेशिक हवामान केंद्राकडून जालना जिल्ह्यात आता या ठिकाणी 3 दिवस वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाजसुद्धा या ठिकाणी आता देण्यात आलेला आहे. तर जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा आता या ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर काही ठिकाणी विजेच्या कडकडाटसह अवकाळी पाऊस तर काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर कमी दाबाच्या पट्ट्यामध्ये चक्रवार वाऱ्याचे परिणाम या ठिकाणी राज्यावर आता सध्या पावसाचे सावट आहे. विदर्भात काही ठिकाणी 40-50 किमी प्रति तास वेगाने वादळी वारे वाहू शकता असं या ठिकाणी सर्व शेतकरी बांधवांना आता या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आता सर्व शेतकऱ्यांना आता या ठिकाणी सतर्कतेचा इशारा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीची संपूर्ण माहिती होती. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या जिल्ह्याचे नावसुद्धा तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची जी सुद्धा नवीन अपडेट येईल ती तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळेल. धन्यवाद.